22 जून 1915 रोजी shriram velankar यांचा जन्म सारंग या दापोली, रत्नागिरी जिल्ह्यातील छोट्याशा गावी झाला. त्यांचे वडील bhikaji velankar हे शिक्षक होते. वेलणकर घराणे मूळचे रत्नागिरीतील कळंबुशी या गावचे. 1931 साली ते राजापूर हायस्कूलमधून मॅट्रिक झाले, म्हणजे आताची सातवीची परीक्षा, आणि नंतर पुढील शिक्षणासाठी ते मुंबईला आले. मॅट्रिकला बोर्डाच्या परीक्षेत 15वा आलेल्या या अत्यंत हुशार मुलाने गरिबीमुळे गोकुळदास तेजपाल वसतिगृहात फक्त रात्रीच मिळणाऱ्या एक वेळच्या जेवणावर समाधान मानून मुंबईच्या विल्सन महाविद्यालयात कला शाखेत प्रवेश घेतला. इंटरमिजिएट परीक्षेत गणित आणि संस्कृत विषयात पहिला येऊनही केवळ संस्कृतलाच पुढे शिष्यवृत्ती असल्याने पदवी परीक्षेसाठी त्यांना संस्कृत निवड करावी लागली. श्रीराम यांचा विवाह झाला. त्यांना 4 मुले होती: विनता, सुवर्णा, वीणा आणि राजीव. 1938 मध्ये वेलणकर हे ब्रिटिशांच्या राज्यात ICSच्या लेखी परीक्षेत पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झाले. त्यावेळी भारतातून फक्त 3 व इंग्लंडच्या परीक्षेतून 147 अधिकारी निवडण्यात येत असत. त्यांच्या निवडीचे मुख्य विषय संस्कृत, अर्धमागधी आणि इतिहास असे होते. त्यांच्या आणि दुसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्यांच्या गुणात जवळजवळ 150 गुणांचा फरक होता. तरीही त्यांना तोंडी परीक्षेत अत्यंत कमी गुण देऊनही 5वा क्रमांक देण्यात आला. कारण त्या दोन परीक्षांमधील काळात रत्नागिरीच्या जिल्हाधिकाऱ्यांकडून मागवलेल्या इतिवृत्तानुसार सावरकर रत्नागिरीत स्थानबद्ध असताना त्यांच्या घरी लहान मुलांना जमवून संध्याकाळी गोष्टी सांगत. त्या ऐकण्यास shriram bhikaji velankar नावाचा मुलगा जात होता अशी माहिती ब्रिटिश सरकारला कळली होती. कॉलेजचं शिक्षण पूर्ण करून त्यांनी 1940 मध्ये अखिल भारतीय स्पर्धा परीक्षेत यश मिळवलं आणि ते भारतीय टपाल तार खात्यात प्रथम वर्गाचे अधिकारी बनले. नाशिक येथे पोस्ट अधीक्षक पदाचा पदभार त्यांनी स्वीकारला. shriram velankar महाराष्ट्रापेक्षा बाहेरील राज्यात जास्त काळ कार्यरत होते. त्यांनी डाक तार विभागाचे अधिकारी म्हणून काही काळ कोलकाता शहरात व्यतीत केला. 1965 ते 1969 या कालावधीत मध्य प्रदेश टपाल खात्याच्या प्रमुखपदी सर्वात जास्त काळ एका ठिकाणी ते राहिले. तल्लख बुद्धीला प्रत्यक्ष कार्यानुभवाची जोड मिळताच पोस्ट खात्याच्या कामावर पत्रांच्या निवड प्रणालीतच सर्वात जास्त वेळ जात आहे हे लवकरच हेरून त्यांनी 1944 मध्ये टपाल कामगारांचे विशेषतः निवड कामगारांच्या कार्याचे मूल्यमापन करण्याची वेलणकर कोष्टके तयार केली. ती मराठी टाइम टेस्ट या प्रणालीचा आधारस्तंभ झाली. ही प्रणाली आजही वापरली जाते. भारतासारख्या बहुभाषी आणि बहुलिपिक देशातील टपाल निवडीच्या कामातील अडचणींची त्यांना कल्पना होतीच. त्यातच डिसेंबर 1971च्या बांगलादेशच्या स्वातंत्र्य युद्धाच्या वेळी लष्करी तळावर बघितलेल्या टपाल वाटपातील गोंधळाने या सर्व अडचणी निपटण्याच्या निर्धाराने त्यांनी केवळ 6 आकड्यांवर आधारलेल्या पिनकोडची निर्मिती करून एक सोपी पद्धत अंमलात आणली. वेलणकर हे गणितज्ञ होते, त्यामुळे त्यांनी 6 आकड्यांमध्ये संपूर्ण देशाचा नकाशा मांडला आणि पिनकोड नंबरची निर्मिती केली. वेलणकर यांनी पिनकोड म्हणजे पोस्टल इंडेक्स नंबरची देशाच्या 9 भागात विभागणी केली. त्यामध्ये लष्करी सेवेसाठी वेगळा विभाग निर्माण करण्यात आला.
पिन कोड हा 6 अंकी असतो. पहिला अंक राज्याची दिशा सांगतो, दुसरा अंक झोन दर्शवितो, तिसरा अंक जिल्ह्याची माहिती देतो, चौथा, पाचवा आणि सहावा अंक पोस्ट ऑफिस जिथे आहे त्या पोस्ट ऑफिसची भौगोलिक स्थिती सांगतात. उदाहरणार्थ महाराष्ट्रासाठी 40 ते 44 पर्यंत आकडे देण्यात आले आहेत. 411030 म्हणजे पुणे शहरातील विशिष्ट भाग. त्या संख्येपैकी पहिला 4 हा आकडा महाराष्ट्रासाठी, त्यानंतरचा 1 हा आकडा सब रिजन, तिसरा 1 हा आकडा जिल्ह्यासाठी म्हणजे येथे 411 हा पुणे जिल्हा येतो व शेवटचे 3 आकडे स्थानिक पोस्ट ऑफिससाठी देण्यात आले आहेत. राज्यानुसार देण्यात आलेले पिनकोडचे पहिले 2 अंक याप्रमाणे 11 दिल्ली, 12 व 13 हरियाणा, 14 व 16 पंजाब, 17 हिमाचल प्रदेश, 18 व 19 जम्मू आणि काश्मीर, 20 ते 28 उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड, 30 ते 34 राजस्थान, 36 ते 39 गुजरात, 40 ते 44 महाराष्ट्र, 45 ते 49 मध्य प्रदेश आणि छत्तीसगड, 50 ते 53 आंध्र प्रदेश, 56 ते 59 कर्नाटक, 60 ते 64 तमिळनाडू, 67 ते 69 केरळ, 70 ते 74 पश्चिम बंगाल, 75 ते 77 ओरिसा, 78 आसाम, 79 पूर्वांचल, 80 ते 85 बिहार आणि झारखंड, 90 ते 99 आर्मी पोस्टल सर्व्हिस. वेलणकर यांनी विकसित केलेली पिनकोड पद्धत पंतप्रधान इंदिरा गांधी यांना त्यांनी समजावून सांगितली आणि देशात पिनकोडची सुरुवात 15 ऑगस्ट 1972 रोजी झाली. नंतर वेलणकर टपाल तार खात्याच्या संचालक मंडळात वरिष्ठ सदस्य व संचार खात्याच्या अतिरिक्त सचिवपदी 30 जून 1973 पर्यंत राहिली. त्यानंतर मंत्री महोदयाच्या आग्रहास्तव भारतात प्रथमच भरणाऱ्या आंतरराष्ट्रीय तिकिटांच्या प्रदर्शनाचे अध्यक्ष व त्यातील गुणवत्ता समितीचेही अध्यक्ष म्हणून 31 डिसेंबर 1973 पर्यंत काम सांभाळून ते निवृत्त झाले. 13व्या वर्षी संस्कृत कविता लिहिणाऱ्या वेलणकरांनी आपले संस्कृतशी जडलेले नाते टपाल सेवेत असतानाही आणि सेवानिवृत्तीनंतरही संस्कृतमध्ये पुष्कळ साहित्य निर्माण करून सतत जपले. ते संस्कृत आणि पाली भाषेचे अभ्यासक होते. त्यांनी संस्कृतमध्ये 105 पुस्तके लिहिली. त्यांनी लिहिलेल्या पुस्तकात 138 संस्कृतमध्ये, 3 मराठीत आणि 2 इंग्रजीमध्ये आहेत. त्यांचे विलोमा काव्य हे नाटक आजही संस्कृत साहित्याचा उत्कृष्ट नमुना म्हटले जाते. संस्कृत साहित्य प्रकारात गीत, नृत्य, नाट्य या मनोहर प्रकाराचाही त्यांनी समावेश करून टाकला. गीतगीर्वाण नावाच्या संगीत ग्रंथात 524 राग सप्तक सुरावटीसह आणि 72 ताल मात्रासहित देऊन सूक्ष्म गणित व संगीतशास्त्राच्या प्रगाढ अभ्यासाच्या जोरावर श्रीराम बिहाग या एका नवीन रागाची आणि सुधा या नवीन तालाची देणगीही भारतीय संगीताला त्यांनी प्रदान केली. त्यांच्या नेतृत्वात देववाणी मंदिरम संस्थेने संस्कृत नाटक निर्मिती, संस्कृत ग्रंथ प्रकाशन, संस्कृत पाठवर्ग, संस्कृत संगीत सभा, आकाशवाणी तथा दूरदर्शनद्वारा संस्कृत कार्यक्रमाचे प्रसारण आदी सर्व कार्य यशस्वीपणे करून गीर्वाण सुधा मासिक पत्र त्यांच्या निधनापर्यंत चालविले. आता त्रैमासिक रूपात प्रसिद्ध होणारे हे संस्कृत पत्र कित्येक दशके नियमित प्रसिद्ध होणारे भारतातील एकमेव संस्कृत पत्र आहे.
1975मध्ये शिवछत्रपती नाटकासाठी उपराष्ट्रपती बी. डी. जट्टी यांच्याद्वारे त्यांना गौरविले गेले. साहित्य अकादमीने त्यांना 20व्या शतकातील संस्कृत काव्याचा काव्यगंगा प्रवाह नावाचा संग्रह संकलित करण्याचे काम सोपवले. तर 1996मध्ये आजीवन अलौकिक संस्कृत सेवेबद्दल राष्ट्रपती डॉक्टर शंकर दयाल शर्मा यांच्या हस्ते राष्ट्रपती पदक देऊन त्यांचा सन्मान केला गेला. 1 एप्रिल 1999 रोजी shriram velankar यांचे निधन झाले.